श्रावण मासाच्या शेवटच्या दिवशी नांदेड जिल्ह्यातील प्रसिद्ध माहूरच्या रेणुकामाता मंदिरात एक विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. श्री रेणुकामाता मंदिरात श्रावण मासाची समाप्ती मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झाली. या निमित्ताने बुधवार वीस ऑगस्ट रोजी देवीची विशेष अलंकार पूजा आणि महाआरती पार पडली.
श्रावण महिन्याचा शेवट गोड करण्यासाठी माहूरच्या श्री रेणुकामाता मंदिरात वीस ऑगस्ट रोजी विशेष अलंकार पूजा मोठ्या उत्साहात पार पडली. ही पूजा पुजारी चंद्रकांत भोपी, संजय काण्णव, भवानीदास भोपी आणि शुभम भोपी यांच्या हस्ते संपन्न झाली. या प्रसंगी मंदिराचे कोषाध्यक्ष अभिजित जगताप आणि शिखर संस्थानचे महापुरुष वासुदेव भारती महाराज यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. या पूजेनंतर देवीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखविण्यात आला. त्यानंतर शिखर संस्थानच्या महापुरुषांचीही पूजा पार पडली. या कार्यक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या भाविकांकरिता साडी प्रसाद आणि महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. अन्नदानाच्या या कार्यक्रमाचे नियोजन अरुण घोडेकर, आकाश वानखेडे आणि संदीप जांबुतकर यांनी केले आहे. या कार्यक्रमाला अरविंद देव, बालाजी जगत, दुर्गादास भोपी आणि व्यवस्थापक योगेश साबळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
मी माहूरगड तांबुलवाला. आज गडावर परंजनचा कार्यक्रम आहे. आज गडावर वेगवेगळे कार्यक्रम आज आयोजित केले जातात. आपल्यासोबत आज आहेत रेणुका मातेचे मुख्य पुजारी शुभम दादा भोपी.
जय जगदंबा. मी शुभम संभाजी भोपी.
माऊली, आज गडावर कुठले कुठले कार्यक्रम वगैरे असतात, आज भक्तांना जराशी माहिती मिळेल.
आज परंजन, ह्या परंजनाचं असं महत्त्व आहे. सर्वसाधारण आपण श्रावण महिन्यामध्ये श्रावण समाप्ती म्हणून परंजन प्रयोजन असं आपण नियोजन करतो. तर आई भगवती ही शंकराची अर्धांगिनी शिवशक्ती, या शक्तिपीठावर आपण दरवर्षी म्हणजे अनादिकालापासून परंपरा चालत आलेली आहे. तर आपण एक दिवस आधी महापुरुष म्हणजे दत्तशिखरला जे महंत आहेत त्यांना आपण आमंत्रित करतो आजच्या दिवशी. तसेच पूर्ण तालुक्यातील जे भक्त आहेत, देवीचे भक्त असतील, गाववासी असतील, गावकऱ्यांना आमंत्रण दिले जातं आणि ते सगळे आज गडावरती येतात. तर सकाळी साधारण साडेसहा वाजता आम्ही मातेच्या पूजेला सुरुवात केली. पूर्ण अलंकार पूजा आजच्या दिवशी देवीची करण्यात येते. पुन्हा देवीला सिंदूर लेपन, देवीचा मळवट भरून आज पुरणपोळीचं विशेष महत्त्व आहे. आज देवीला पुरणपोळीचा नैवेद्य, परशुरामाला, परिवार देवतेला नैवेद्य अर्पण करून, तसेच महापुरुष गडावर येतात रेणुका मंदिरामध्ये. ते आल्यानंतर त्यांचं पंचपाद्य पूजन करून, गुरुची पूजा करून आम्ही त्यांची यथोपचाराने आरती वगैरे करून नंतर मग आपण त्यांना सगळ्यांना जेवायला देतो. त्यांचं भोजन झाल्यानंतर जे गावकरी आलेले आहेत, जे मातेचे भक्त आलेले आहेत, त्यांना आपण परशुराम मंदिराकडे विशेष म्हणजे सगळ्यांची जेवणाची व्यवस्था केलेली आहे. तसेच जे महिला भगिनी आहेत देवीच्या, त्यांना आपण साडी वाटप करतो महाप्रसाद म्हणून. त्यांना जेवणासोबतच साडीचं पण आपण वाटप करतो. आजच्या दिवशी वर्षातून हा एक खूप मोठा सण आहे.
तरी होती माहूरच्या रेणुका माता मंदिरातील श्रावण मासाच्या समाप्तीनिमित्त आयोजित विशेष अलंकार पूजेची बातमी. या कार्यक्रमात मोठ्या संख्येने भक्तिभावाने हजेरी लावून देवीचे आशीर्वाद भाविक भक्तांनी घेतले.